तो मी नव्हेच या नाट्यप्रयोगानं साठ वर्षापूर्वी राज्यातील समाजमनाला हादरवलं होतं. लखोबा न्यायालयात हजर होऊनही धादांत खोटं बोलला. त्यानंतर असे अनेक लखोबा समोर आले. आता लखोबांनी फसवणुकीची आयुधं तेवढी बदलली आहेत. या हायटेक जमान्यात महिलांना भुरळ पाडण्यासाठी त्यांनी सोशल नेटवर्कचा बेमालूम वापर केला आहे. पुण्यातील एका लखोबा लोखंडेनं लग्नाचा आमिष दाखवून पंचवीसहून अधिक महिलांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. पुण्यातील या लखोबा लोखंडेला कोल्हापूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. शादी डॉट कॉम या संकेतस्थळाचा त्यानं सावज टिपण्यासाठी वापर केल्याचं समोर आलंय. पंचवीसहून अधिक महिलांची फसवणूक. लग्नाचा आमिष दाखवून तब्बल पंचवीसहून अधिक महिलांची फसवणूक करणारा पुण्याचा लखोबा लोखंडे याला कोल्हापूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. फिरोज शेख असं या आरोपीचं नाव आहे. शादी डॉट कॉम या संकेतस्थळावरून महिला आणि मुलींची माहिती घेत फिरोज शेख त्यांच्याशी संपर्क साधत होता. अनेक महिलांवर शारीरिक अत्याचाराबरोबरच पैसे आणि दागिने देखील उकळल्याचं समोर आले. कोल्हापुरातील फसवणूक झालेल्या घटस्फोटित महिलेच्या तक्रारीनंतर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं त्यांच्यावर कारवाई केली. फिरोज शेख याला ताब्यात घेतल्यानंतर पंचवीसहून अधिक महिलांची फसवणूक केल्याची धक्कादायक कबुली या आरोपीने केली. शारीरिक संबंध आणि उकळले लाखो रुपये. फिरोज निजाम शेख हा बत्तीस वर्षाचा आहे. तो मूळचा इंदापूर तालुक्यातील गंगावळण येथील रहिवासी आहे. सध्या तो पुण्यातील कोंढवा येथे राहतो. इंदापूरमध्ये पण त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा असल्याचं तपासात समोर आले. फिरोजनं लग्नाचं आमिष दाखवत पंचवीस महिलांना फसवलं. त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यांच्याकडून त्याने पैसे उकळल्याचं समोर आले. काही महिलांकडून तर त्याने लाखो रुपये उकळल्याची माहिती समोर येते. चौकशीत त्याने पंचवीस महिलांना गंडा घातल्याचं समोर आलं. लग्नाचा विषय निघताच म्हणाला, मला ब्रेन ट्यूमर. कोल्हापूर येथे एका घटस्फोटित महिलेला फिरोज शेख यानं जाळ्यात अडकवलं. त्यासाठी अर्थातच त्याने शादी डॉट कॉम या साईटचा वापर केला. अनेक सावज त्याने याच साईटवरून टिपल्याचं समोर येत आहे. आपण इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर असल्याची थाप मारत त्यानं तरुणींसह कुटुंबियांचा विश्वास संपादन केला. तरुणींशी शारीरिक संबंध ठेवले. तिच्याकडून एक लाख एकोणसत्तर हजार रुपये उकळले. आठ लाख पंचवीस हजाराचे दागिने पण घेतल्याचं तक्रारीत म्हटलंय. लग्नाचा विषय आला तेव्हा आपल्याला ब्रेन ट्यूमर झाल्याचा दावा त्याने केला. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर पीडितेनं कोल्हापुरातील राजवाडा पोलीस ठाण्यात धाव घेतली. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.